अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
महाराष्ट्र विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार शेखर निकम यांनी कोकणातील विविध विकासकामांसाठी ठोस मागण्या मांडल्या. गृह विभाग, जलसंपदा, पर्यटन व पर्यावरण या विभागांवरती बोलताना त्यांनी जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना वाचा फोडली.
अध्यक्ष महोदय, गृह विभागाबद्दल बोलत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे, आपणही कोकणातलेच आहात. मुंबई गोवा महामार्ग गेले कितीतरी वर्ष होतोय, ज्याबाबत मगाशीच सभागृहामध्ये चर्चा झाली की त्याच्याबद्दलच्या भावना आता आमच्या नष्ट होत चाललेल्या आहे. आणि ह्या महामार्गालगत सावर्डे माझं देखील गाव आहे आणि हे गावामध्ये के जी पासून मेडिकलच्या पी जी पर्यंतच्या अनेक इन्स्टिट्यूट आज तिथं आहे. या महामार्गाच्या कामामध्ये इथं असलेलं पोलीस स्टेशन हे पूर्णपणे काढून टाकलं गेलेलं आणि हे पोलीस स्टेशन बांधण्याचं काम महामार्गाच्या वतीने करण्यात येणार होतं, पण गेले सात ते आठ वर्ष झाली आज या पोलीस स्टेशनचं बांधकामच न झाल्यामुळे परिसरातल्या जवळजवळ चाळीस गावातल्या लोकांची प्रचंड गैरसोय होते. म्हणून आजची माझ्या ह्या निमित्ताने आपल्याकडे मागणी आहे, सुदैवाने योगेश कदम आमचे गृहराज्यमंत्री आहेत, आता सभागृहात नसले तरी त्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर हे पोलीस स्टेशन कधी इमारत बांधून लवकर होईल याच्याबाबत देखील विचार करा. अध्यक्ष महोदय, जलसंपदा विभागाबाबत बोलत असताना चिपळूण शहरामध्ये वारंवार येणाऱ्या महापुरामुळे प्रचंड नुकसान गेले काही वर्ष सातत्याने होत आणि हे नुकसान होत असताना तिथे आता जलसंपदाच्या वतीने आदरणीय विखे पाटील साहेब आहेत, पण आमचा विभाग मला वाटतं गिरीश महाजन साहेबांकडे आहेत. तर या माध्यमातून आज तिथे आम्ही बावीसशे कोटीचा पूर हानीच्या दृष्टीने एक प्रकल्प तयार केलेला आहे. त्यामध्ये वाशिष्ठी व जगबुडी नदीचं पाणी बोगद्याद्वारे वळवणं असेल, संरक्षण पुलाच्या बांधकामाच्या बाबतीत असेल, गिरीश महाजन साहेब देखील आलेले आहेत. माझी त्यांना आग्रहाची विनंती आहे की आमचा चिपळूणचा जो पूर येऊ नये म्हणूनचा प्रकल्प हाती घेतलेला आहे तो जलसंपदाने तातडीने मंजूर करून द्यावा की जेणेकरून चिपळूणमध्ये येणाऱ्या पुरापासूनचा धोका आम्हाला कमी मिळू शकेल. याच्यामध्ये अनेक गोष्टी समाविष्ट केलेल्या आहेत आणि यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चिपळूण शहरामधल्या नदीपात्रामध्ये खाजगी जागा खूप मोठ्या प्रमाणात आहे.
आणि या खाजगी जागा जर आपण संपादित केल्या आणि ते सगळा जर गाळ काढला त्यातला तर त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने या सगळ्या कामामध्ये होईल. त्याचबरोबर जलसंपदा विभागाने या चिपळूण शहराला ब्लू लाईन रेड लाईनच्या माध्यमातून पूर्णपणे त्याचा विकास थांबवलेला आहे. माझी या निमित्ताने आग्रहाची मागणी आहे की पूररेषेचं संरक्षण आपण नव्याने करावं, कारण गेल्या चार पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने गाळ काढण्यासाठीचा तिथं कार्यक्रम झाला त्या माध्यमातून ही पूररेषा निश्चितपणे खाली येऊ शकेल. आणि त्याचबरोबरीने जलसंपदा खातं आणि नगरविकास खात्याच्या माध्यमातून तिथे नव्याने बिल्डिंग होण्यासाठी काही वेगळे उपक्रम ज्या पद्धतीने गुजरात सरकारने अवलंबले त्या पद्धतीने जर केलं तर चिपळूण शहराला देखील बांधकामामध्ये एक चांगली संधी मिळेल. अनेक प्रकल्प आज आमच्याकडचे अपुरे आहेत. कोकणाचा विचार केला तर कुठच्याही मोठं धरण आज तागायत गेल्या आठ ते दहा वर्षामध्ये झालेलं नाही. त्यामुळे तेलीवाडी धरण असेल, ती उमरं धरण असेल, हे दुरुस्तीसाठी काढून जवळजवळ पाच सहा वर्ष झालेली आहे. माझी आग्रहाची विनंती आहे की धरणं ताबडतोब आपण रिपेअर करून आम्हाला एक चांगली संधी त्या निमित्ताने द्यावी. त्याचबरोबरीने चिपळूण संगमेश्वरमध्ये गडगडी हा रघु एक प्रकल्प आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्याला पाईपचे कॅनॉल जर काढले तर फार मोठी संधी त्यामुळे उपलब्ध होईल.
रईस आहे.
पाईपलाईनचे कॅनॉलच कोकणामध्ये उपयोगी ठरणार आहेत, कारण जे आतापर्यंतचे जे कॅनॉल काढलेत ते फक्त तिथल्या ठेकेदारासाठी काढलेले आहेत असं माझं स्पष्ट मत आहे.
लवकर घ्या शेखर भाऊ,
म्हणून आपल्याला विनंती आहे की या माध्यमातून पाईपलाईनचे कॅनॉल गडगडी नदीवर देखील धरणावर देखील लवकरात लवकर काढून घ्यावे. पर्यटनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर नेहमीच आपण म्हटलं जातं कोकण सगळ्यांनाच आवडत असतो. अध्यक्ष महोदय, आपण देखील कोकणातलेच आहेत. कोकणाचा कॅलिफोर्निया निया व्हावा हे आपण नेहमीच ऐकत असतो, परंतु तिथं असलेल्या अनेक गरजा आज आपल्याला जास्त भांडवली खर्च देऊन पूर्ण करणं गरजेचं आहे. यामध्ये रस्ते असतील, पूल असेल, वीज कनेक्शन देत असताना आत्ताच सुरुवात
लवकर.
कमर्शियल मीटर दिला जातो तो कुठेतरी त्याच्या बाबतीतला विचार व्हावा. ज्या पद्धतीने इतर राज्यामध्ये मार्केटिंगची स्ट्रॅटेजी अप्लाय केली जाते, विशेषतः M I D M T D C मधून जी आपल्याला जाहिरात केली पाहिजे त्या पद्धतीने कोकणामधली जाहिरात पर्यटनाच्या बाबतीत होत नाही.
वेळ वेळ सर्व जास्ती सदस्य आले.
कोकणात पायाभूत सुविधांसाठी काही काम होणं गरजेचं आहे. मुंबई गोवा रस्त्याबाबत आपणही आग्रही मागणी करत आहात, हा रस्ता लवकरात लवकर आमच्या पर्यटनासाठी होणं गरजेचं आहे. अनेक त्या बाबतीतला विचार केला तर कोकणात अनेक लोककला आहेत.
रईस भाई, रईस शेख,
नमन नसेल. हो साहेब, दोन मिनिट.
नमन असेल, खेळे असेल, दशावतार असेल, बाला नृत्य असेल, शंकासूर असेल, या सगळ्या लोककलांना शासकीय सन्मान मिळावा आणि पर्यटनामध्ये याचा सहभाग करून घ्यावा.
संपला
त्याचबरोबरीने अनेक गोष्टी करत असताना कोकणामध्ये कोकण पर्यटन मंडळ महामंडळ जर आपण स्थापन केलं आणि ग्रामीण पर्यटन आणि कृषी पर्यटनाला जर चालना देण्याचं काम केलं तर निश्चितपणे त्याचा उपयोग आपल्या या सगळ्या माध्यमातून होईल.
आता कुठे?
पर्यावरणाबद्दल बोलत असताना आज आमच्या फॅक्टरीचं पाणी राजरोसपणे नदीला दिलं जातं आणि त्यामुळे नद्यांची देखील खूप मोठी दूषित होतं.
चला चला शेखर भाऊ, लवकर चला. शेवटचा एक मुद्दा घ्या.
त्यामुळे ह्याच्याही बाबतीत कडक धोरण आपण अवलंबलं पाहिजे. वेगवेगळ्या उपक्रम राबवत असताना या सगळ्याचा विचार करून आपण एक चांगलं धोरण निश्चित करावं, एवढीच विनंती आजच्या माध्यमातून आपल्याला करतो.
चला, रईस शेख.
धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.